नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मंडळी, पाणी हा आपल्या जीवनाचा सर्वात अनमोल स्रोत आहे. सकाळी उठल्याबरोबर एक ग्लास पाणी पिणे ही केवळ सवय नाही, तर आरोग्यासाठी एक वरदान आहे. विशेषतः साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी ही सवय खूप महत्त्वाची आहे. हे शरीर स्वच्छ ठेवतं, पचनक्रिया सुधारतं आणि अनेक आजारांपासून तुम्हाला दूर ठेवतं. पण एकदा विचार करा, तेच पाणी जर योग्य पद्धतीने प्यायलं नाही तर ते तुमच्यासाठी विष बनू शकतं. होय, डॉक्टरांचं म्हणणं आहे की सकाळी पाणी पिताना केलेल्या छोट्या छोट्या चुका तुमच्या आरोग्याला भारी पडू शकतात. या चुका तुमच्या हृदय, किडनी आणि मेंदूसाठी धोकादायक ठरू शकतात आणि कधीकधी तर अचानक मृत्यूचा धोकाही वाढवू शकतात. याचा अर्थ स्पष्ट आहे, पाणी पिणं गरजेचं आहे, पण योग्य पद्धतीने पिणं हे त्याहूनही जास्त गरजेचं आहे. तेव्हाच ते तुमच्यासाठी अमृत बनून काम करेल. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला त्या सात मोठ्या चुका सांगणार आहोत, ज्या ज्येष्ठ नागरिक अनेकदा सकाळी पाणी पिताना करतात. तसंच पाणी पिण्याची योग्य पद्धत कोणती हेही सांगणार आहोत, ज्यामुळे तुमचं आयुष्य निरोगी राहील आणि आरोग्य नेहमी तुमच्यासोबत असेल. चला तर मग उशीर न करता सुरुवात करूया. या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुमचं जीवन आणि आरोग्य बदलू शकतात. हो, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला अशा आरोग्यदायी टिप्स मिळत राहतील. पहिली चूक, सकाळी थंड पाणी पिणे. मंडळी, अनेकदा असं दिसून येतं की सकाळी झोपेतून उठल्याबरोबर बरेच ज्येष्ठ नागरिक थेट फ्रीजमधलं बर्फासारखं थंडगार पाणी पितात. कधी सवयीमुळे तर कधी निव्वळ आळसामुळे. पण विचार करा, ज्यावेळी शरीराला सर्वात जास्त आणि काळजीची गरज असते त्यावेळी एवढा थंडावा पोटात जाणं किती धोकादायक ठरू शकतं. डॉक्टरांच्या मते जसं थंड पाणी पोटात पोहोचतं, शरीराच्या नसा आकुंचन पावतात. यामुळे रक्तप्रवाहावर दाब पडतो, हृदयाचे ठोके अनियमित होतात आणि ज्येष्ठांमध्ये स्ट्रोक किंवा हृदयविकाराच्या झटक्याचा धोका अनेक पटींनी वाढतो. मग योग्य पद्धत काय आहे? नेहमी प्रयत्न करा की सकाळी रिकाम्या पोटी कोमट किंवा सामान्य तापमानाचे पाणी प्यावं. आयुर्वेदसुद्धा हेच सांगतं की सकाळचं कोमट पाणी शरीरातील विषारी द्रव्य बाहेर काढतं, चयापचय सक्रिय करतं आणि बद्धकोष्ठतेसारख्या त्रासांपासून वाचवतं.
दुसरी चूक, खूप वेगाने पाणी पिऊन घेणे. मंडळी, अनेकदा असं पाहिलं गेलं आहे की सकाळी उठल्याबरोबर बरेच ज्येष्ठ नागरिक पाणी असे पितात जसं काही एखादं काम पटापट उरकायचं आहे. ग्लास उचलला आणि झटक्यात संपवून टाकला. पण विचार करा, एवढ्या घाईत केलेली ही सवय आतल्या आत शरीराचं किती नुकसान करू शकते. जेव्हा तुम्ही वेगाने पाणी पिता तेव्हा शरीर ते योग्य प्रकारे शोषून घेऊ शकत नाही. परिणामी किडनीवर अनावश्यक ताण पडतो आणि त्यासोबतच गॅस्ट्रिक समस्या, सांधेदुखी आणि ब्लड प्रेशरमधील चढ उतार यासारख्या समस्याही सुरू होतात. मग योग्य पद्धत काय आहे? डॉक्टर नेहमी सल्ला देतात की पाणी छोट्या छोट्या गोटांमध्ये हळूहळू प्यायला हवं. अगदी जसं आपण चहाचा आनंद घेतो आणि जेव्हा ते पाणी लाळेसोबत मिसळून शरीरात जातं तेव्हा पचनसंस्था मजबूत होते. प्रत्येक अवयवाला पुरेसं शोषण आणि हायड्रेशन मिळतं. म्हणूनच नेहमी आरामात बसून पाणी प्या आणि एक ग्लास संपवण्यासाठी किमान दोन ते तीन मिनिटं नक्की घ्या. लक्षात ठेवा, हळूहळू प्यायलेलं पाणीच तुमच्या शरीरासाठी खरं वरदान ठरतं. तिसरी चूक, उभं राहून पाणी पिणे. मंडळी, अनेकदा असं दिसतं की सकाळी उठल्याबरोबर बरेच ज्येष्ठ नागरिक कोणताही विचार न करता उभ्या उभ्याच पाणी पिऊन घेतात. पण ही छोटीशी सवय तुमच्या शरीरासाठी मोठी समस्या बनू शकते. जेव्हा आपण उभं राहून पाणी पितो तेव्हा ते वेगाने खाली उतरतं आणि किडनीला ते फिल्टर करण्यासाठी पुरेसा वेळ मिळत नाही. हळूहळू याचा परिणाम हाडांवर आणि सांध्यांवर होऊ लागतो. जर ही सवय दीर्घकाळ राहिली तर अर्थरायटिस म्हणजेच संधिवात आणि गुडघेदुखी यासारख्या गंभीर समस्याही समोर येऊ शकतात. तर प्रश्न पडतो की योग्य पद्धत काय आहे? नेहमी आरामात बसून पाणी प्या. जेव्हा तुम्ही बसून पाणी पिता तेव्हा किडनीवर अतिरिक्त ताण पडत नाही आणि शरीरात पाण्याचा संतुलित पुरवठा सुनिश्चित होतो. लक्षात ठेवा, ही छोटीशी काळजी ज्येष्ठांसाठी खऱ्या अर्थाने जीवनरक्षक ठरू शकते. चौथी चूक, रिकाम्या पोटी खूप जास्त पाणी पिणे. अनेकदा लोकांना वाटतं की सकाळी जेवढं जास्त पाणी प्याल तेवढं आरोग्यासाठी फायदेशीर ठरेल. पण खरं तर हा एक मोठा गैरसमज आहे आणि कधीकधी ते हानिकारकही ठरू शकतं. डॉक्टरांच्या मते जेव्हा खूप सारं पाणी एकाच वेळी पोटात जातं तेव्हा पोटातील ॲसिड पातळ होतं आणि पचनसंस्था कमकुवत होते.
हळूहळू याचा परिणाम धाप लागणे, शरीरावर सूज येणे आणि लघवीशी संबंधित समस्यांच्या रूपात समोर येतो. लक्षात ठेवा, जेवढा धोका पाणी न पिण्यात आहे तेवढाच धोका खूप जास्त पाणी पिण्यातही आहे. मग योग्य पद्धत काय आहे? सकाळी उठल्यावर फक्त एक ते दोन ग्लास कोमट पाणी पुरेसे आहे. यानंतर किमान अर्धा तास काहीही खाऊ नका. असं केल्याने शरीराला विषारी द्रव्य बाहेर काढण्यासाठी आणि अवयवांना संतुलित पद्धतीने काम करण्यासाठी वेळ मिळतो. पाचवी चूक, तांब्याच्या किंवा स्टीलच्या भांड्यात रात्रभर ठेवलेले पाणी पिणे. मंडळी, ज्येष्ठांची सवय असते की रात्रीच ग्लास किंवा भांड्यात पाणी भरून ठेवतात आणि सकाळी उठल्याबरोबर तेच पाणी पिऊन घेतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की हे पाणी खरंच आरोग्यदायी आहे का? खरं तर रात्रभर ठेवलेलं पाणी हे बॅक्टेरिया आणि हानिकारक सूक्ष्मजीवांसाठी पोषक वातावरण बनवतं. जर पाणी तांब्याच्या भांड्यात ठेवलं असेल आणि ते जास्त वेळ होऊन राहिलं तर त्यात कॉपरचं प्रमाण वाढून ते शरीरासाठी हानिकारक ठरू शकतं. तर स्टीलच्या भांड्यात ठेवलेलं पाणी हळूहळू शिळं होतं आणि पोट व पचनसंस्थेला नुकसान पोहोचवू शकतं. मग योग्य पद्धत काय आहे? नेहमी सकाळी उठून ताजं पाणी भरणं आणि पिणं सुरक्षित आहे. जर तुम्ही तांब्याच्या भांड्याचा वापर करत असाल तर तर त्यात ठेवलेलं पाणी सहा ते आठ तासच प्यावं. त्यापेक्षा जास्त वेळ ठेवलेलं पाणी प्यायल्याने शरीराला फायदा नाही तर नुकसान होऊ शकतं. सहावी चूक, सकाळी उठल्याबरोबर चहा किंवा कॉफी पिणे. मंडळी, विचार करा, सकाळी उठता क्षणीच अनेक जण सर्वात आधी चहा किंवा कॉफीचा कप उचलतात. ही सवय खूपच सामान्य आहे, विशेषतः ज्येष्ठांमध्ये. पण तुम्हाला माहिती आहे का की ही छोटीशी सवय तुमच्या शरीरावर मोठा परिणाम करू शकते? चहा किंवा कॉफीमध्ये असलेलं कॅफीन शरीराला डिहायड्रेट करतं. रिकाम्या पोटी ते प्यायल्याने पोटात ॲसिडिटी, गॅस आणि जळजळ होऊ शकते. याशिवाय हृदयाचे ठोके, अस्थिर ब्लड प्रेशर अनियमित आणि दिवसाची सुरुवातच तणावपूर्ण होऊ शकते. मग योग्य पद्धत काय आहे? सकाळी उठल्याबरोबर एक ग्लास कोमट पाणी पिणे हीच पहिली प्राथमिकता असली पाहिजे. यानंतर किमान अर्धा तास थांबा. मग हवं तर तुम्ही हलका हर्बल टी किंवा कोमट लिंबू पाणी घेऊ शकता. यामुळे शरीराला विषारी द्रव्य बाहेर काढायला आणि ऊर्जा वाढवायला वेळ मिळेल. मंडळी, आता आपण शेवटच्या आणि अत्यंत महत्त्वाच्या सवयीकडे वळणार आहोत, जे तुमच्या आरोग्यासाठी खऱ्या अर्थाने गेम चेंज ठरू शकते. सातवी चूक, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय डिटॉक्स वॉटर पिणे. मंडळी, आजकाल लोकांमध्ये एक नवी फॅशन आली आहे. लिंबू पाणी, ओव्याचं पाणी, दालचिनीचं पाणी आणि वेगवेगळ्या प्रकारची डिटॉक्स वॉटर पितात. पण तुम्हाला माहिती आहे का की ही सवय आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक ठरू शकते. प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं. जी गोष्ट एकासाठी फायदेशीर आहे तीच दुसऱ्यासाठी नुकसानदायक ठरू शकते. काही detox water gas, blood pressure, sugar वाढवू शकतात. तसंच किडनी आणि लिव्हरवर अतिरिक्त ताण पडू शकतो, जे हळूहळू आरोग्याला नुकसान पोहोचवू शकतं. मग योग्य पद्धत काय आहे? कोणतंही डिटॉक्स वॉटर फक्त डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्या. सामान्य स्थितीत सकाळी उठल्याबरोबर साधं कोमट पाणी पिणं सर्वात सुरक्षित आणि परिणामकारक असतं. लक्षात ठेवा, साधं पाणी हेच खऱ्या आरोग्याचे रहस्य आहे. चला तर मग आता आपण त्या सात मोठ्या चुका पुन्हा एकदा आठवूया, ज्यासाठी पुढील ज्येष्ठांनी टाळल्या पाहिजेत. एक, थंड पाणी पिणे. दोन, पाणी खूप घाईघाईत पिणे. तीन, उभं राहून पाणी पिणे. चार, एकाच वेळी खूप जास्त पाणी पिणे. पाच, रात्रभर ठेवलेलं आणि शिळं पाणी पिणे. सहा, पाण्याऐवजी चहा किंवा कॉफी पिणे. सात, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय डिटॉक्स वॉटर पिणे. मंडळी, ही छोटीशी काळजी तुम्हाला मोठ्या आजारांपासून वाचवू शकते. डॉक्टरसुद्धा मानतात की सकाळचे योग्य पाणी ज्येष्ठांसाठी औषधापेक्षा कमी नाही. तर आजच या चुका सोडून द्या आणि पाणी पिण्याची योग्य पद्धत स्वीकारा. तुमचं शरीर निरोगी आजारांपासून दूर आणि आयुष्य दीर्घ राहील. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. निरोगी रहा, आनंदी रहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.